नमस्कार मंडळी, आज आपण एक अशी प्राचीन कथा पाहणार आहोत ज्यात दिलेला सल्ला आजच्या आपल्या डिजिटल युगासाठी खूप महत्त्वाचा आहे. खरं तर ही फक्त एक गोष्ट नाहीये, तर एक प्रकारची चेतावणी आहे. चला तर मग पाहूया काय आहे हा धडा. विश्वास ठेवलेल्यावर विश्वास ठेवू नका. ऐकायला किती विचित्र वाटतंय नाही का? म्हणजे ज्यांच्यावर आपण अवलंबून असतो, ज्यांच्यावर आपला जीव असतो, त्यांच्याकडूनच धोका. हे कसं शक्य आहे? या कोड्याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला इतिहासाच्या पानांमध्ये डोकावून पाहावं लागेल. तर हा जो विरोधाभास आहे ना, तो थेट गौतम Buddha आंच्या शिकवणीतून आलेला आहे. त्यांनी फक्त एक गोष्ट नाही सांगितली आहे आपल्या अनुयायांना, तर मानवी स्वभावाची एक खोलवरची सवय म्हणजे आंधळा विश्वास याबद्दल सावध केलंय. गौतम Buddha आंनी एक गोष्ट नोटीस केली होती. त्यांचे जे भिक्षू होते, ज्यांनी सगळा संसार सोडला होता, ते आपल्या घरच्यांकडून, मित्रांकडून मिळालेल्या भेटवस्तू अगदी डोळे झाकून स्वीकारायचे. म्हणजे चेहऱ्यावर प्रेम तर दिसायचं, पण मनात विवेक तो कुठेतरी हरवला होता. आणि इथेच खरा संघर्ष सुरू होतो. बघा, एका बाजूला आहे भिक्षूंचा तो निरागस विश्वास आणि दुसऱ्या बाजूला आहे Buddha आंचा तो थेट आणि खरं तर कठोर इशारा. ते म्हणतात, विष देणारा हात कितीही प्रेमळ असला तरी विष ते विषच असतं, नाही का? पण नुसता उपदेश देऊन काय फायदा? आपला मुद्दा लोकांच्या मनावर बिंबवण्यासाठी Buddha आंनी त्यांना भूतकाळात नेलं, एका अशा गोष्टीकडे जिथे प्रेम, विश्वास आणि विश्वासघात हे सगळं एकत्र गुंफलेलं आहे.
तर ही गोष्ट आहे एका श्रीमंत व्यापाऱ्याची. त्याच्याकडे एक गुराखी होता आणि या दोघांसमोर एक मोठी समस्या उभी होती. समस्या होती एका सिंहाची, जो त्यांच्या गायींच्या कळपावर हल्ला करायचा.
आता प्रॉब्लेम अगदी सरळ होता. त्या सिंहाच्या दहशतीमुळे गायी इतक्या घाबरलेल्या असायच्या की त्या दूधच द्यायच्या नाहीत आणि यामुळे व्यापाऱ्याचं मोठं नुकसान होत होतं. म्हणजे सगळ्या त्रासाचं मूळ कारण होता तो जंगलातला सिंह.
पर म्हणतात ना, प्रत्येक ताकदवान गोष्टीची एक कमजोरी असते. मग त्या सिंहाची कमजोरी काय होती? व्यापाऱ्याने गुराख्याला नेमका हाच प्रश्न विचारला.
आणि उत्तर काय मिळालं? प्रेम. हो, जंगलाचा तो राजा एका सुंदर हरणीच्या प्रेमात पडला होता आणि व्यापाऱ्याने बरोबर ओळखलं की सिंहाचं हेच प्रेम, हेच त्याचं हृदय त्याच्या विनाशाचं कारण बनू शकतं.
त्या व्यापाऱ्याची योजना जितकी क्रूर होती तितकी चलाख होती. प्लॅन असा होता: स्टेप एक, त्या हरणीला पकडायचं. स्टेप दोन, तिच्या संपूर्ण शरीरावर विष आणि साखरेचं एक गोड मिश्रण लावायचं. स्टेप तीन, हे मिश्रण दोन दिवस सुकू द्यायचं आणि फायनली तिला परत जंगलात त्या सिंहाकडे सोडून द्यायचं. आयडिया क्लिअर होती. सिंहाचं प्रेमच त्याला विषाचा घास घ्यायला भाग पाडेल.
आणि व्यापाऱ्याचा प्लॅन यशस्वी झाला, पण त्याचे परिणाम खूपच भयानक होते. कथेचा हाच तो टर्निंग पॉइंट आहे, जिथे विश्वासच विषाचं रूप घेतो. त्या हरिणीला परत आलेलं पाहताच सिंहानं काय केलं असेल? आपल्या प्रेमाच्या भरात तो तिला चाटू लागला. बिचाराला त्याला कल्पनाही नव्हती की ज्या गोष्टीवर तो जीवापाड प्रेम करत होता, ज्याच्यावर त्याचा सगळ्यात जास्त विश्वास होता, तीच गोष्ट त्याच्या मृत्यूचं कारण ठरेल. आणि सिंहाचा अंत झाला.
आणि इथे Buddha त्या कथेचं सार सांगतात एका शक्तिशाली श्लोकात. विश्वास ठेवलेल्यावर ठेवू नको विश्वास, अविश्वासीही नको. विश्वासानेच केला घात, सिंहाचा झाला विनाश. लक्षात घ्या, विश्वासानेच सिंहाचा घात केला. ज्या गोष्टीवर त्याने जीवापाड प्रेम केलं, त्याच गोष्टीने त्याचा जीव घेतला. ही एक खरंच खूप मोठी आठवण आहे की सावधगिरी बाळगणं किती किती महत्वाचं आहे. चला, आता पुन्हा एकदा या कथेला Buddha आंच्या मूळ मुद्द्याशी जोडून पाहूया. कारण ही गोष्ट फक्त सिंहाची नव्हती, ही गोष्ट होती आपल्या सगळ्यांसाठी एका अत्यंत महत्त्वाच्या गुणाबद्दल, आणि तो गुण म्हणजे सावधगिरी.
तर मग Buddha आपल्याला नेमकं काय शिकवत होते? ते सांगत होते सावधगिरीबद्दल, विवेकाबद्दल. आता याचा अर्थ असा नाही की प्रत्येकावर संशय घेत फिरायचं. नाही, याचा अर्थ आहे प्रश्न विचारणं. जगाकडे नेगेटिव्ह नजरेनं पाहणं नाही, तर डोळे उघडे ठेवून पाहणं. म्हणून एक गोष्ट अगदी स्पष्ट करूया. Buddha आंचा संदेश असा नाही आहे की कोणावरच विश्वास ठेवू नका. नाही, ते म्हणत आहेत की आंधळा विश्वास टाळा. डोळे झाकून पुढे जाण्याऐवजी प्रत्येक पाऊल विचार करून पारखून मगच टाका. हा आहे खरा सल्ला.
आणि विचार करा, ही शिकवण आजच्या काळात किती किती जास्त लागू होते. सोशल मीडियावर आपल्या मित्राने काहीतरी शेअर केलं की आपण किती वेळा ते न तपासताच खरं मानतो, नाही का? किंवा आपल्या आवडत्या नेत्यानं, अभिनेत्यानं काही सांगितलं की आपण ते लगेच स्वीकारतो. हे जे प्रेम आहे, ही जी निष्ठा आहे, ती आपल्या विचारांमध्ये ब्लाइंड स्पॉट्स तयार करते. खरी सावधगिरी म्हणजे हे समजून घेणं की चांगल्या हेतूनं आलेली गोष्टसुद्धा चुकीची असू शकते.
आणि जाता जाता एक महत्वाचा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. आपल्या आयुष्यात अशी कोणती जागा आहे, अशी कोणती व्यक्ती आहे किंवा अशी कोणती गोष्ट आहे जिथे आपला सर्वात मोठा विश्वासच आपली सर्वात मोठी कमजोरी बनू शकतो? यावर नक्की विचार करा.